Hotel R S veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त एकशे नव्वद रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल आर एस, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. धोत्रे खून प्रकरणातील फरार सराईत गुन्हेगार गायकवाड बंधूंना गुंडाविरोधी पथकाने घेतले ताब्यात. बातमी नाशिक येथून. नाशिक शहर गुंडाविरोधी पथकाने राहुल संजय धोत्रे खून प्रकरणातील दोन फरार सराईत गुन्हेगार बंधूंना ताब्यात घेतले आहे. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी आकाश राजू धोत्रे यांचा भाऊ राहुल संजय धोत्रे व साक्षीदार यांच्यासोबत नांदूर नाका येथे किरकोळ वाद झाला होता. या कारणावरून उद्धव उर्फ बाबा बाबुराव निमसे व त्यांच्या साथीदारांनी फिर्यादी व साक्षीदार यांना शिवीगाळ व दमदाटी करून गर्दी जमवून चिथावणी दिली. आरोपींनी लाकडी, लोखंडी दांडके व चाकू यासारख्या हत्याराने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपचारादरम्यान जखमी राहुल धोत्रे यांचा मृत्यू झाल्याने सदर गुन्ह्यास भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन हे वाढीव कलम लावण्यात आले. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी फरार आरोपींचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकाला आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत यांना माहिती मिळाली की पाहिजे आरोपी बाळा गायकवाड व हेमराज गायकवाड हे सध्या देवळाली कॅम्प येथे वास्तव्यास आले आहेत. माहितीच्या आधारे गुंडाविरोधी पथकाने विजयनगर देवळाली कॅम्प परिसरात सापळा रचला. यामध्ये पाहिजे आरोपी भूपेश उर्फ बाळा रवींद्र गायकवाड वय तेवीस वर्ष आणि हेमराज रवींद्र गायकवाड वय चोवीस वर्ष यांना अमित हाऊसिंग सोसायटी, विजयनगर, देवळाली कॅम्प, नाशिक येथून ताब्यात घेण्यात आले. पुढील तपास कामी त्यांना आडगाव पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.